हॅलो एव्हरीवन, आज आपण मयुरेश्वर मंदिरामध्ये जाणार आहोत. मयुरेश्वर मंदिर हे मोरगावमध्ये आहे आणि मोरगाव हे पुणे जिल्ह्यामध्ये येतं, पुणे जिल्ह्यामध्ये येतं. आणि हा एक अष्टविनायकामधला पहिला गणपती आहे, मानाचा पहिला गणपती अष्टविनायक. तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असेल की मंदिराच्या बाहेर अशी दुकानं आहेत, तिथे आपल्याला हार फूल आपण देवासाठी नैवेद्य वगैरे घेऊ शकतो. तिथून पुढे गेलं की आपल्याला म्हणजे एंट्रन्सलाच सुरुवातीलाच आपल्याला एक मोठाच्या मोठा नंदी पाहायला मिळतो आणि छान अशी सुबक अशी महादेवाची पिंड आहे. मोठाच्या मोठा इथे कासव आहे. आणि इथून पुढे गेलं की आपल्याला आपण इथून आतमध्ये एंटर करण्यासाठी आपल्याला अशा पायऱ्या आहेत. मुख्य द्वार म्हणजे ह्या मुख्य द्वारातून आपल्याला प्रवेश एंट्री आहे. त्याच्यानंतर आपल्याला असं म्हणजे इथे 12ही महिने गर्दीच असते, त्याच्यामुळं लाईनीनेच दर्शन घ्यावं लागतं, कारण की हा अष्टविनायकामधला पहिला गणपती आहे मोरगावचा मयुरेश्वर. तर इथे छान असं एंट्रीसाठी त्यांनी लाईनसाठी असं बनवलेलं आहे, छान सुंदर असं. आणि लाईनीत लागताना तिकडे आतमध्ये छान अशा खूप साऱ्या मूर्तीज आहेत देवींच्या, गणपतीच्या, रिद्धिसिद्धीच्या अशा मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळतात. असं मानलं जातं की पूर्वी सिंधू नावाच्या असुराने पृथ्वी तलावर उत्पत माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी अखेर गणपतीची आराधना केली. तेव्हा गणपतीने मयुरावर आरूढ घेऊन येथे सिंधू असुराचा वध केला. त्यामुळे गणपतीला येथे मयुरेश्वर असे नाव पडले. या गावात मोराची संख्या जास्त असल्यामुळे त्याला मोरगाव असे म्हणतात. आणि या मंदिरात मयुरेश्वराबरोबर ऋषी आणि सिद्धी, सॉरी रिद्धी आणि सिद्धी यांचीही मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. असे म्हणतात की ब्रह्मदेवाने 2 वेळा या मयुरेश्वराची मूर्ती बनवली आहे. पहिली मूर्ती बनवल्यावर ती सिंधुसुराने तोडली, म्हणून ब्रह्मदेवाने पुन्हा एक मूर्ती घडवली. असा याचा एक हिस्ट्री आहे. आणि हे पूर्ण मंदिर हे काळ्या दगडापासून बनवलेलं आहे. म्हणजे आदिलशाही कालखंडात या मंदिराचे बांधकाम केले गेलेले आहे. सुभेदार गोळे यांनी ते बांधले आहे असं त्याचं एक आहे. आणि गाभाऱ्यात मयुरेश्वराची मूर्ती बैठी आहे आणि डाव्या सोंडेची ती मूर्ती डाव्या सोंडेची आहे.
आणि अत्यंत आकर्षक अशी मूर्ती आहे. मूर्तीच्या डोळ्यामध्ये आणि बेंबीमध्ये हिरे बसवलेले आहेत. मस्तकावर नागराजाचा फणा आहे. मूर्तीच्या डाव्या बाजूला इथे आपण बघू शकता की रिद्धी सिद्धीची पितळी अशी मूर्ती आहे आणि मूषक व मयूर देखील इथे आहेत. मूर्ती आपल्याला किती छान प्रसन्न करणारी आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मंदिराच्या मागच्या साईडला अशी तुळशी वृंदावन आहे, आपल्याला पाहायला मिळेल. सुंदर असं मंदिर आहे, तुम्हीही नक्की भेट.